Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवड नगर परिषदेची सन 2023-24 या आर्थिक वर्षातील घरपट्टी व पाणीपट्टी त्वरित भरा, जप्तीची कारवाई व थकबाकीदारांची नावं प्रसिद्धी करण्याची कारवाई सुरू, मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांचं आवाहन. सासवड नगर परिषदेची सन 2023-24 या आर्थिक वर्षातील घरपट्टी व पाणीपट्टीची बिले मालमत्ताधारकांना वाटप करून झालेली आहेत. तरी ज्या मालमत्ताधारकांनी सन 2023-24ची घरपट्टी व पाणीपट्टीची बिले भरलेली नसेल त्यांना सदर बिले भरण्यासाठी ऑनलाईन संकेतस्थळावर www.saswadnagarparishad.org या वेबसाईटद्वारे तसेच RTGS, NEFT व प्रत्यक्ष नगर परिषदेत रोख किंवा QR code scan करून भरणा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी मालमत्ताधारकांनी त्वरित बिले भरावी व नगर परिषदेस सहकार्य करावे असे जाहीर आवाहन सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी केलं आहे. जे मालमत्ताधारक मुदतीत कराचा भरणा करणार नाहीत अशा मालमत्ताधारकांवर महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965चे कलम 150 ते 156 अन्वये मालमत्ता सील करणे, मालमत्तेचा अटकाव करणे, जप्त मालमत्तेची विक्री करणे, नळ कनेक्शन बंद करणे इत्यादी स्वरूपाची वसुली कामी कारवाई करण्याची मोहीम सुरू आहे. तसेच सदर रक्कम मालमत्ता कराची येणे बाकी समजून महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966नुसार अन्य मिळकतीवर बोजा चढवण्याची कारवाई केली जाणार आहे. तसेच आपल्या मालमत्तेसमोर जप्ती पथक येऊन हलगी वाजवून वसुलीची मोहीम राबविणार आहे. सासवड नगर परिषदेच्या कार्यालयासमोर तसेच नगर परिषद हद्दीतील दर्शनीय चौकामध्ये फ्लेक्स लावून संबंधित थकबाकीदारांची यादी जाहीर करण्यात येणार आहे. तरी सर्व मालमत्ताधारकांनी जप्तीची व दंडात्मक कारवाई टाळावी व सासवड नगर परिषदेचा सन 2023-24 या आर्थिक वर्षातील घरपट्टी व पाणीपट्टी कराचा भरणा त्वरित करावा असे सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी आवाहन केले आहे. धन्यवाद.